नमस्कार, मी आज तुम्हाला सोयाबीनची सांडग्याची भाजी करून लावणार आहे. मी लग्नाला गेलते, खूप पाऊस आलाय तरी पण मी सांडग्याची भाजी तुम्हाला करून लावणार आहे. दोन सांडग्याची पुडी घेतली आता बघा,
बघा इथं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. यात आपल्याला सोयाबीनचा सांडगा टाकायचा आहे. सर्वप्रथम आई सोयाबीनचा सांडगा भाजून घेणार आहे. आई, सोयाबीनचा सांडगा का भाजायचा
छान लागते भाजून घेतल्यावर, म्हणून
आणि तसंच टाकल्यास काय होते?
चांगलं लागत नाही. भाजून घ्यायचा, मीठ घालून फुगवून घ्यायचा चांगलं पाण्यात उकळलेलं टाकून भाजून घेतल्यावर चव लागते. पीठ असतं म्हणून हे असं हाताने काढून घ्यायचं, असं थोडं खाली पीठ असतं.
आता सर्वप्रथम आपण सांडगा भाजून घेऊ. बघा, हा ठेवला गॅसवरती सांडगा भाजायला आईनं. एका साईडला पाणी आपलं उकळून झालेलं आहे, बारीक गॅस केलाय. तर बघा, ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि इकडं आपला सोयाबीनचा सांडगा भाजायचा चालू आहे. रात्रीचा टायमिंग आहे, खूप कडाक्याची थंडी पडलेली आहे बघा बाहेर. आणि कसं थंड अन्न खाऊ वाटत नाही, त्यामुळं थोडंसंच बनवायचं, गरमागरम खायचं. सांडगा भाजत आलेला आहे.
चार द्यायचा नाही, गवळ्या गवळ्या सांडगा लाल भाजून घ्यायचा चांगला खरपूस, सा सतत हलवत राहायचं त्याला असं. तेल हे काय टाकताना भाजायचं.
बघा, आपला सांडगा भाजून झाला आहे. आता तो इकडं आपण गरम पाणी केलंय, त्यात थोडंसं मीठ टाकलंय, त्यात टाकून घ्यायचा.
आता या गरम पाणी आणि मीठ टाकल्यामुळं ती छान असा फुगून घेतो आणि भाजी देखील छान लागते.
आता याला पाच मिनटं चांगलं भिजू द्यायचं. भिजवून घ्यायचं सांडगा चांगला, पाच मिनटं ठेवायचं पाण्यात.
चिरलेली आहे. हा खोबऱ्याचा खीस घेतलाय, घरकुल मसाला घेतलाय, कोणताही मटण मसाला. आणि हे आहे बघा डाळव्याचं पीठ, एक दोन चमचे घेतलं आहे भाजीला घट्टपणा यावा म्हणून. ह्याच्यात गरम पाणी मिक्स करायचं आणि भाजीमध्ये टाकायचं बनवताना तुम्ही बघचालच. आई भाजीसाठी टमाटर कापून घेतले बघा. डाळव्याच्या पिठामध्ये आई ही गरम पाणी घालून घेली. आपण कसं शेंगदाण्याचं कूट टाकणार नाही आहेत सोयाबीनच्या सांडग्याच्या भाजीसाठी, डाळव्याचं पीठच टाकणार आहोत. तर ही आई कशी मिक्स करून गेली बघा, गाठी गोठी होऊ द्यायच्या नाहीत.
झणझणीत चणचणीत सांडग्याची भाजी करायची. आळूस बाहेर फिरून आलेला सगळा निघावा बाहेर आहे का ना.
तर आई ही गरम जो सांडगा आपण भिजू घातला होता,
गरम पाण्यात गरम पाण्यात हे सांडगा घातलेला भिजवून घेतला बघा, फुगवून बघा कसं. आता हे असं पाणी काढून घ्यायचं ह्याच्यातून. जरा थंड झालं की असं हाताने घेऊन पिळायचं. अजून पूर्ण पाणी ह्याच्यातलं काढून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यात तिखट मीठ घे असं लागलं का सांडग्याला चांगलं लागतंय मग. आता असं टाकलं का पाण्यासहित पाणी पाणीच लागतंय.
पाणी पाणी
बघा पातीला गॅसवर चढवलंय. किती ते मापटे तेल टाकली आई?
दोन तीन मोठे टाकून घ्यायचं.
आपलं का सगळं सामान रेडी आहे भाजी बनवण्यासाठी. जिरे मोहरी टाकून घ्यायची, छान अशी कडकडू द्यायची.
खोबरं आहे म्हणून तेलात टाकून घ्यायचं. भाजलेलं खोबरं असलं तर घ्यायचं नाही तेलात टाकून.
खोबऱ्याचा खिस आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं. बघा लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची एक दोन चमचे. काळं तिखट टाकायचं, तुम्ही जितकं तिखट खाता त्यानुसार टाका. आपल्याला झणझणीत बनवायची म्हणून आम्ही दोन चमचे टाकला आहे आणि आम्ही तिखट खातो. छान असा कलर येऊ द्यायचा. बघा बघा कसा कलर सुटलाय. थोडंसं झाकून ठेवू. सोयाबीनचा सांडगा टाकून घ्यायचा. बघू शकता तुम्ही कसा कलर सुटला आहे. आता बघा हे गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला.
आता बघा, ही जे आपलं डाळव्याचं पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं भाजीमध्ये, त्याने घट्टपणा येतो भाजीला आणि एक छान अशी टेस्ट येते. रात्रीचा टायमिंग आहे म्हणून थोडीशीच बनवायची आहे, पण रस्सा भाजी बनवायची आहे, घट्ट नाही बनवायची. भाजी जरा शिजणं चालू आहे. त्यात आता कोणताही तुम्ही जो मसाला टाकून घ्यायचा आणि घरकुल मसाला टाकायला.
थोडं शिजू द्यायचं,
जितकी लागल त्या त्याच्यानुसार शिजण्यासाठी गरम पाणी मिक्स करून घ्यायचं.
पाच मिनिटं झाकून ठेवायचं.
आता पाच मिनिटं झाकून ठेवू, जेणेकरून लवकरात लवकर आपली भाजी शिजेल. आई हातावरती घेऊन बघत आहे की भाजी शिजलेली आहे का नाही, म्हणजे मीठ वगैरे कसं पडले ते.
बघा सांडगा किती मोठा झाला फुगून. झाली.
आपली भाजी तयार आहे. बारीक गॅस केलेला आहे. छान असा हळूहळू कलर येईल भाजीला. भाजी तर शिजलेली आहे.
पाणी टाकून घेऊ आता आपण.
थोडंसं गरम पाणी आई टाकत आहे.
बस.
बारीक गॅस केला ना असं हळूहळू कलर सुटतो बघा. ती छान असा कलर सुटला आहे. आता बारीक चिरलेली आपली कोथिंबीर आपण घालून घेऊ याच्यावरती. छान अशी आपली झणझणीत रस्सा भाजी तयार आहे. तुम्ही खाऊ शकता भाकरीसोबत किंवा गरम गरम असं चिकट भातासोबत तर लय एक नंबर लागते बघा. चिकनच्या भाजीला मागं पाडेल अशी आपली भाजी तयार आहे.
बघा आपली झणझणीत अशी सा बघू शकता आपली झणझणीत अशी सोयाबीनची सांडग्याची रस्सा भाजी तयार आहे. काय झणझणीत झाली आहे बघा. तर माझ्या आईने सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की बनवून बघा आणि अशाच रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
ज्वारीच्या भाकरीवर खूपच सुंदर लागते.